सर्वांचा gramastha liveमध्ये आपले स्वागत. मी किसनराव जोर्वेकर, सर्वांचा gramastha liveचा संपादक. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे तो परिसर चाळीसगाव नगर परिषद अग्निशमन केंद्राचा परिसर आहे. आज या ठिकाणी मला येण्याचं कारण की चाळीसगाव नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या ज्या काही फायर फायटरच्या गाड्या आहेत त्यांची मुदत संपलेली आहे. काही गाड्या भंगारमध्ये निघालेल्या आहेत. जी गाडी आज या समोर दिसते ती गाडी रस्त्यावर आणण्याची देखील त्या ठिकाणी परवानगी नाही, कारण तिची मुदत संपलेली आहे. ती त्या ठिकाणी आपण असं म्हणू की ती भंगारमध्ये गेलेली आहे. जवळपास 3.75 लाख लोकसंख्या असलेला हा तालुका आहे. शहराची लोकवस्ती देखील जवळपास लाखाच्या जवळपास आहे. अशा परिस्थितीत जर आज कुठं एखादी मोठी आग लागली तर चाळीसगाव नगरपालिकेच्या या अग्निशमन दलाजवळ म्हणजे नगरपालिकेकडे एकही फायर फायटर त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी नाही. कर्मचारी आहेत, जवळपास 18 कर्मचारी या ठिकाणी आहे, काही रोजंदारीवरचे आहे, काही कायम आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. परंतु त्यांच्याकडे काम करण्यासाठी जर चांगल्या सुविधा नसतील, गाड्या चांगल्या नसतील तर ते त्या ठिकाणी चांगलं काम करू शकणार नाही. परवा खेडगावला एक घटना घडली. त्या ठिकाणी एक इसम विहिरीमध्ये पडला, त्याला काढण्यासाठी फायर फायटरची गाडी गेली होती. खरं म्हणजे ही गाडी जी आहे ही रस्त्यावर नेता येत नाही, परंतु तरी देखील लोकांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या भल्यासाठी या ठिकाणी या गाडीचा वापर होत असला तरी नियमानुसार ही गाडी वापरता येत नाही. चाळीसगाव नगरपालिकेचं कोट्यावधी रुपयाचं उत्पन्न आहे. एवढं सगळं उत्पन्न असताना आणि जळगाव जिल्ह्यातली दुसऱ्या क्रमांकाची ही नगरपालिका आहे. 1 नंबर भुसावळ आणि 2 नंबर चाळीसगाव नगरपालिका. परंतु या नगरपालिकेची अवस्था गेल्या 5-7 वर्षामध्ये अत्यंत वाईट झालेली आहे. या ऊसाच्या कालावधीमध्ये चाळीसगाव नगरपालिकेला भडगाव नगरपालिकेची गाडी त्या ठिकाणी आणावी लागली फायर फायटरची, तिला देखील त्या ठिकाणी भाडं द्यावं लागणार आहे.
मला मुख्याधिकारी सौरभ जोशींना विचारायचं आहे की आपण या सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपण काय भूमिका घेतली? एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या या तालुक्याला फायर फायटर नाही, ज्या आहेत त्या भंगारमध्ये गेलेल्या आहेत, स्क्रॅप झालेल्या आहेत त्या ठिकाणी. अशा परिस्थितीत आपण या गंभीर विषयाकडे काय लक्ष दिलेलं आहे? गेल्या 3-4 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक आहे. ठोंबरे प्रशासक असताना जी परिस्थिती तीच परिस्थिती आज आहे. मी काही कर्मचाऱ्यांना काही विचारलं नाही, त्यांनी मला काही सांगितलं नाही, परंतु नगरपालिकेचे फायर फायटरचे जे कर्मचारी या ठिकाणी राहतात, मला असं वाटतं त्यांच्या चेहऱ्यावरून की त्यांना या ठिकाणी त्यांचा पगार वेळेवर होतो की नाही अशी शंका येते. नगरपालिका कोट्यावधी रुपयाची बिलं ठेकेदारांची काढतात, त्यांना वेळेवर पेमेंट देतात. मग या कर्मचाऱ्याच्या संदर्भात नगरपालिकेची ही भूमिका योग्य आहे का? अत्यंत चुकीची आहे. मी हा संपूर्ण परिसर आज या ठिकाणी पाहिला. या ठिकाणी काही कायम कर्मचारी आहेत, काही रोजंदारीवरचे कर्मचारी आहेत, परंतु संपूर्ण या परिसरामध्ये काही भंगार या ठिकाणी आपल्याला दिसतं. समोर कोट्यावधी रुपये किमतीचं काही भंगार होतं. मला जी काही माहिती मिळाली ती खरी की खोटी त्याची मी चौकशी करणार आहे, परंतु मला जी माहिती मिळाली की मागील वर्ष दीड वर्षामध्ये जवळपास 1 ते 1.5 कोटी रुपयाचं भंगार या ठिकाणी चोरी गेलेलं आहे. त्यामध्ये नगरपालिकेचे काही कर्मचारी आहे, काही अधिकारी आहे आणि काही नगरसेवक देखील आजी माजी आहेत. आता तर माजीचे सर्व. हा जो काही गंभीर प्रकार गेल्या 5 वर्षामध्ये नगरपालिकेचं किती भंगार निघालं याचं काही स्टॉक रजिस्टर आहे का? त्या भंगारच्या संदर्भातली माहिती घेतली जाणार आहे. परंतु आज जो काही विषय माझ्या समोर आहे, एवढा मोठा परिसर एकेकाळी अनिलदादा देशमुख या नगरपालिकेचे नगराध्यक्ष असताना, नंतर राजीव देशमुख आमदार असताना या नगरपालिकेचे एक वैभव होतं. कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर व्हायचे, हे फायर फायटर अतिशय कार्यक्षमतेने काम करायचं. आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या लोकसंख्येला महिला म्हणजे जे काही खाजगी संडास असतील, सार्वजनिक संडास असतील, तिथला महिला काढण्यासाठी देखील त्या ठिकाणी एकच महिला गाडी आहे.
पाण्याचे टँकर जे काही लोकांना लग्न कार्यासाठी असतील, अंत्यविधीच्या वेळेस असतील किंवा इतर काही उन्हाळ्यामध्ये असतील, आज नगरपालिकेकडे फक्त एक टँकर आहे. बाकीचे 16, 17, 18 टँकर त्या काळामध्ये असायचे, आज एकच टँकर आहे. मग मला हे सांगायचं आहे मुख्याधिकाऱ्यांना, ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्ही या नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी म्हणून काय काम करता? मी नगरपालिकेच्या शाळांच्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मला मुख्याधिकाऱ्यांना सांगायचं आहे की आपण या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जी काही अवस्था या फायर फायटरच्या म्हणजे अग्निशमन दलाची या ठिकाणी झालेली आहे, या नगरपालिकेकडे अचानक कुठं आग लागली त्या ठिकाणी तुमच्याकडे गाडी नाही, कर्मचारी आहेत पण गाडी नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर या भंगारची किती मोठ्या प्रमाणावर चोरी झालेली आहे, काही भंगार विकल्या गेलेलं आहे, ते कोणी विकलं याचा तपास करा. भंगारचं स्टॉक रजिस्टर तुमच्याकडे आहे का ते पहा. परंतु मला खात्रीशीर माहिती आहे की इथलं बरंच भंगार एखाद्या कोटीच्या जवळपास भंगार विकले गेलेले, चोरी झालेले आहे. म्हणून मला मुख्याधिकाऱ्यांना सांगायचा काय विषय पुढच्या प्रकरणामध्ये अत्यंत गांभीर्याने घेतला जाणार आहे. या विषयाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं जाणार आहे. म्हणून या आजच्या माझ्या या मुलाखतीनंतर मी जी काही वस्तुस्थिती आपल्या समोर मांडतोय, शहरातल्या जनतेसमोर मांडतोय, त्या वस्तुस्थितीच्या पार्श्वभूमीवर मला हे सांगायचं की तुम्हाला चाळीसगाव शहरातल्या नागरिकांची काळजी आहे का, तालुक्यातल्या नागरिकांची काळजी आहे का? जर ती काळजी असती तर आज ही परिस्थिती झाली नसती. जवळपास 60-70 घंटा गाड्या गायब आहे. त्या घंटागाड्या नगरपालिकेने एवढा आपल्या नगरपालिकेने कचरा संकलनाच्या ज्या काही हातगाड्या घेतल्या होत्या, मला चांगलं माहिती, इथं माझ्या हाताने त्या उद्घाटन झालं होतं. त्या गाड्या कुठेतरी आज भंगारमध्ये पडलेल्या असतात, कुठेतरी एखाद्या कचऱ्याच्या ठिकाणी पडलेल्या असतात, भंगारवाले त्या गाड्या घेऊन जातात. किती गाड्या होत्या, किती गाड्या शिल्लक आहे याची काही माहिती मुख्याधिकारी साहेब आपल्याकडे आहे का? आरोग्य विभाग त्या ठिकाणी, फायर फायटर विभाग त्या ठिकाणी काय करतो? आज या ठिकाणी घंटा गाड्यांच्या संदर्भात देखील असा प्रश्न आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा त्या ठिकाणी संकलन होत नाही, लोकांच्या तक्रारी आहेत, घंटा गाड्या त्या ठिकाणी पोहोचत नाही. ज्या काही घंटा गाड्या आहेत त्या अत्यंत घंटा गाड्या म्हणजे कचरा संकलनाच्या गाड्या त्या भंगार झालेल्या आहेत. किती कचरा संकलन होतं याची कुठली मोजदाद नाही. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर अधिक न जास्त विस्तृत न करता मी एवढंच सांगेल की या नगरपालिकेला आपण किती दिवसामध्ये नवीन गाड्या त्या ठिकाणी आणणार आहात, त्या संदर्भातलं काही टेंडर निघालं आहे का? जर निघालं नसेल तर एवढा उशीर होण्याचं कारण काय, यामागचा नेमका काय प्रकार आहे, याचा आपल्याकडून त्या ठिकाणी खुलासा झाला पाहिजे. आणि तातडीनं या एवढ्या मोठ्या नगरपालिकेला तातडीने कमीत कमी 2 फायर फायटरच्या ज्या गाड्या आहेत त्या आल्या पाहिजे, कारण शहराचा व्याप वाढलेला आहे, शहर रेल्वेच्या पलीकडे वाढलेला आहे, कित्तूर नदीच्या पलीकडे वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आगीची जर मोठी घटना घडली तर त्या ठिकाणी फार मोठा प्रलय होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर मी जे काही विवेचन या ठिकाणी केलं, जे काही बोललो, त्या अनुषंगाने आपण योग्य ती दखल त्या ठिकाणी घ्यावी असं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं.